Dineshji, very very good afternoon.
Good afternoon sir, नमस्कार.
नमस्ते, कसे आहात तुम्ही?
व्यवस्थित सर. काय म्हणता तुमची तब्येत?
एकदम मजेत आहे, एकदम मजेत आहे.
तुमच्या
दिनेशजी, सगळ्यात पहिलं तुमचं या पॉडकास्टमध्ये मी स्वागत करतो. जो आपला नंबर आहे 9117515253 या नंबरवरती तुम्ही तुमचा प्रश्न पाठवला होता आणि आजकाल मग आपण त्याचा असा व्हिडिओ तयार करतो पॉडकास्टच्या माध्यमातून आणि नंतर तो व्हिडिओ आपण युट्यूबला अपलोड करतो, जेणेकरून बाकी सगळ्या शेतकऱ्यांना तुमच्या प्रश्नामधून उत्तर मिळेल.
हो हो सर. हो. सर माहिती बरोबर आहे सर. हे सर
हा, म्हणजे सगळ्यांना, कारण हाजी.
हे तुम्ही चालू केलं सर, खूप छान आहे सर. ते याच्यावर बोलता येत नव्हतं झूमवर आम्हाला एवढं सगळ्यांना.
तेच तेच, कारण वेबिनार मध्ये व्हायचं काय की फक्त 1000 लोक राहू शकत होते तिथे आणि मग प्रत्येकाला प्रश्न विचारता येत नव्हतं.
बरोबर.
मग मी जेव्हा जेव्हा मला वेळ मिळतो तेव्हा हे व्हिडिओ मी अशा पद्धतीने रेकॉर्ड करतो आणि ते युट्यूबला टाकत राहतो, जेणेकरून सगळ्यांना फायदा होईल त्याचा.
हां हां. Sir, happy birthday sir, belated happy birthday तुमचा.
Yes, thank you, thank you, thank you Dineshji. तर दिनेशजी, आता सगळ्यात पहिलं तुम्ही तुमचा परिचय करून द्या आणि त्यानंतर तुमचा प्रश्न विचारा.
हो. सर नमस्कार. तालुका नाशिक, जिल्हा मालेगाव. सॉरी सर.
नाही नाही, मालेगाव तालुका, जिल्हा नाशिक.
हां, सॉरी सर सर. जिल्हा नाशिक, तालुका मालेगाव, गाव वडेल. नाव माझं दिनेश प्रकाश शेलार. प्रश्न असा होता सर की माझं झाड 13-14 महिन्याचं आहे. 800 प्लांटेशन केलेलं आहे आणि सर त्याला फुल खूप प्रमाणात येतात. खूप म्हणजे प्रमाण तोडून तोडून मी परेशान झालो त्याला. तर असं विचारलं सर की त्याला पाणी खूप जास्त होतं का पाणी कमी पडल्यामुळे पण फुलं येतात जास्त?
ओके, सगळ्यात पहिली एक गोष्ट आहे, तुम्हाला मी अभिनंदन करेल तुमचं की तुमच्या झाडांना फुलं खूप जास्त येत आहेत.
हो सर.
जास्त फुलं येणं हे कारण एक राहतं. एकतर तुम्ही शेणखत खूप जास्त वापरत असाल.
हो सर.
तुमची जमीन अतिशय चांगली सुपीक जमीन असेल, ओढ्याच्या किंवा नदीच्या बाजूला ती जमीन असेल, तिचा पोत चांगला असेल आणि तिथे तुम्हाला थोडंसं मका असेल किंवा कांद्यासारखं पीक एक नंबर येत असेल.
नाही. हां. हो सर.
असे निचरा असलेल्या जमिनींमध्ये तुम्ही डाळिंबाची लागवड केलेली आहे, ज्याला आपण सुपीक जमीन म्हणतो.
हो सर. सर
त्यानंतर तुम्ही स्लरीचा वापर करताय का, जीवामृत वगैरे?
नाही सर, काहीच नाही सर, याचं काही नाही. फक्त तुम्ही जे मला प्लांटेशनचा जो कोर्स केला ना सर, त्याच्यात जसं जसं सांगितलं तसं तसं प्रत्येक वेळ करतोय सर. प्रत्येक.
अच्छा, अवेना न्यूट्रीमिक्स देताय?
हो, Avena Nutrimix चालू आहे सर आता.
अवेना न्यूट्रीमिक्सचा डोस अर्धा करा. जेवढा आता तुम्ही देत असाल तो तुम्ही अर्धा करा.
7 ते
नाही, 7 लिटर ऐवजी आता तो 3च लिटर करा, 4 लिटर करा आठवड्याला. कारण अवेना न्यूट्रीमिक्स करतं काय, त्याच्यामध्ये असलेलं sulphur, nitrogen, potash, copper, manganese आणि मॅग्नेशियम ह्या 5 अन्नद्रव्यांना सतत उपलब्ध करतं.
हां. हो हो.
सल्फर जमिनीचा पीएच कमी करतं आणि तुमची जमीन भुसभुशीत करतं, त्यामुळं मुळांची वाढ खूप चांगली होते.
हो, मुळांची वाढ चांगली.
त्याच्यामध्ये असलेलं मॅग्नेशियम कंटिन्युअस पिकांना हिरवगार ठेवतं.
हो.
पानं तुमचे पाहण्याजोगे असतील, हिरवेगार असतील, चकाकी त्याला प्रचंड असेल आणि अशा पानांमध्ये प्रकाश संश्लेषणाची क्रिया प्रचंड होते आणि मग ते जे कार्बोहायड्रेट अक्युम्युलेट झाडामध्ये होतं ते मादी कळीच्या रूपाने बाहेर पडतं, म्हणून ते कळी थोडीशी जास्त येते.
भरपूर आहे सर. हो. हं,
तर अवेना न्यूट्रिमिक्सचा डोस कमी करा.
हं,
ज्यावेळेस तुम्हाला पानगळ करायची आहे त्या पानगळीनंतर जेव्हा पहिलं पाणी आपण देतो त्यानंतर पुन्हा चालू करा, पुन्हा तुम्हाला मादी कळी चांगली निघणार आहे.
मग सर साधारणतः आता झाड 15, 12-13 म्हणजे 13 महिन्याचं धरून चला. तर त्याला धरू कधी असं एक 18 महिन्याचं होऊ देऊ का 2 वर्षाचं पूर्ण होऊ देऊ?
नाही, जर तुम्ही जेवढं लेट जाल तेवढं मला आनंद होईल, कारण झाड जेवढं कणखर बनवणार तुम्ही, त्याचं खोड जेवढं जाड बनवणार तेवढं त्याचं आयुष्य तुमचं पुढे वाढणार आहे.
हां, हां. मग सर 2 वर्षानंतर पकडलं चालेल, पूर्ण 2 वर्ष होतो.
बिलकुल चालेल, बिलकुल चालेल.
कारण आमच्या वडिलांची घाई चालू आहे की ह्या सप्टेंबरला बहार पकडायचा विचार चालू होता.
नाही, आणखी चांगलं जर होत असेल ना झाड मोठं आणि आतून कणखर होत असेल ना तर बनू द्या त्याला मस्तपैकी आणि नंतर मग तुम्ही त्याच्यावरती पानगळ करा.
म्हणून सर अजून एक प्रश्न होता की आमच्याकडे थोडा आता पाण्याचाही प्रश्न फार मोठा होता.
हा,
तर पाटाचं पाणी येतं आमच्याकडे आता.
बरोबर आहे.
प्रमाणे.
चढणे पाणी
तर फ्लडने पाणी भरून चालेल का त्याला मी?
नाही, कशाला भरता मोकळं पाणी भरू नका. एक तर मध्ये तण वाढेल आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण मोकळं पाणी मध्ये देतो आणि जर त्याची ओल जर तुमची खोडापर्यंत गेली तर ते खोड जे आहे ना त्या मातीने भाजतं.
हां, हां, हां.
बघा तुम्ही जिकडे जिकडे पाण्याची ओल चालते, आपला पाय जर तिथं असेल तर आपल्याला चटका बसतो.
हो,
तर ती जी हीट आहे ना ती हीट पूर्णच्या पूर्ण बेडमध्ये जाते आणि मुळं पण भाजले जातात आणि खोड पण भाजलं जातं.
हो, बरोबर, बरोबर.
नंतर सिरॅटोसिस्टिक जी मररोग आहे, जे पूर्ण उभं झाड 2-3 दिवसामध्ये पूर्ण वाळतं, तो मररोग ज्याला कॉलर रॉट आपण म्हणतो.
हो, हो. हो, हो सर.
तुम्ही ट्रेनिंगमध्ये जो आपला नवीन लागवडीचा 16 तासाचा कोर्स तुम्ही केलेला असेल तर त्याच्यामध्ये पण मी सांगितलेलं आहे की खोडात कधीच पहिल्या दिवसापासून खोडात पाणी जाऊ द्यायचं नाही आपल्याला.
हो सर, केलं. पाणी माझ्या नळ्या तुम्ही सांगितल्याबरोबर सर 1-1 फुटावर लांब ठेवलेल्या आहेत.
बरं, येस येस येस, तसंच ठेवा.
हो, हो सर. सर आमच्या वडीलला कधी येणं होतं की नाही सर आता?
आता तर नाहीये, पण सोनवणे सरांकडं येतो मी तिथं आल्यानंतर, तर त्यांच्याकडे आलं की 100% तुमच्याकडे पण येईलच.
हो सर. सर आमचे चुलत दाजी आहेत ते. <chuckles>
नरेंद्र भाऊ,
हो, हो.
अरे वा, माझे खास मित्र आहेत ते. मालेगावला होतो तर कंटिन्युअस त्यांच्याकडे येणं होतं माझं.
हो.
आणि खूप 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 काही गोष्टी त्यांच्याकडनं पण शिकायला मिळाल्या.
बोलता बोलत त्यांच्या
त्यांचा जो त्या गोठ्याच्या बाजूचा प्लॉट होता बघा, की माझ्या मते तेव्हा त्याचं 8वं 9वं वर्ष असेल आणि तिथं रेस्ट पिरियडच नव्हता त्या बागेला.
हो, हो, हो. नाही, नाही. खूप चांगलं.
पण ते बेड, हा ते बेड आणि त्याला टाकलेलं ते शेणखत वगैरे अजूनही मला आठवतं. प्रत्येक शेतकऱ्याने करायला पाहिजे तसं, आणि मग ती क्वालिटी होती.
हो. तो सर प्रत्येकाला म्हणजे सर प्रत्येकाने जेवढं शेणखत वापरलं ना, तुम्हाला सांगतो सर, फवारायची सुद्धा त्यांना गरज नाही एवढी.
बरोबर बोलले तुम्ही, बरोबर आहे.
तेवढं सगळ्या शेतकऱ्यांनी केलं ना सर, खूप आहे. आणि सर तुमच्याकडनं खूप शिकायला खूप खूप मिळतं की जो प्रकारे बाग पकडतो, पूर्वीची लोकांना शंका होती की बागेला एवढा खर्च, तेलकट, त्याच्यापासून तुमच्यापासून खूप शिकायला मिळालं सर. म्हणजे बाग एकदम सोप्या पद्धतीने करता येईल हे फक्त तुमच्याकडनं आम्हाला शिकायला मिळालं सर.
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. त्याच्यात आणखी एक तुम्हाला मी नाव घेऊन सांगेल, दुधाळ सर म्हणून आहेत, शेळगाव त्यांचं गाव आहे, इंदापूरमध्ये.
हा सर. हो सर.
तुम्ही ओळखता का?
इंदापूरमध्ये. नाही सर, ऐकलं तुमच्याकडनं ट्रेनिंग मध्ये बराच वेळा तुम्ही दोघांचे नाव फार वेळा.
हा, तर ते पण आहे ना शेणखतावरती एवढं प्रेम करतात, म्हणजे त्यांचा पेरू डायरेक्ट मुरमावरती आहे आणि त्यांनी तिथं एका एका झाडाला 3-3 4-4 क्रेट ते दरवर्षी शेणखत टाकतात आणि ते पेरूचं सगळं मटेरियल जे आहे ते सगळं त्या बेडवरतीच राहतो.
हो सर.
पूर्णच्या पूर्ण भुसभुशीत बेड झालेले आहेत ना निमॅटोड आहे ना काही, एक नंबर क्वालिटी ती करतात आणि रासायनिक खत पेरूला देतच नाही, तरी 700-800 ग्रॅमचं त्यांचं पेरू होतो आणि किपिंग क्वालिटी खूप चांगली राहते त्याची.
सर तसंच आहे सोनवणे डॉक्टरांचं, तसंच आहे, सॉरी सोनवणे दादांचं तसंच आहे.
बरोबर आहे ना, बरोबर आहे.
त्यांचा असं तर खूप मोठा प्रसार आहे सर त्यांचं, बघितलं ना ते शेणखताचा, तर त्यांचे तो ढिगार, ते भरणं, ते कॅरेटने टाकणं, असं वाटतं ते शक्य नाही आपल्याला, पण तेवढं केलं पाहिजे.
हो.
त्याच्यापेक्षा निम्मी का होईना सर केलं पाहिजे.
नाही बघा, पैसे जर दिनेश भाऊ एवढे मिळतायत ना तर थोडं मॅनेज करा. आता कुठं आपण स्वतः जाऊन क्रेट डोक्यावरती घेतो का? नाही घेते ना. जर तुम्ही 2 लेबर मॅनेज करू शकता ना, तर माझी काय अपेक्षा आहे की तुम्ही 10 लेबर मॅनेज करू शकता
हो हो सर, हो सर.
आणि त्यांच्याकडनं करून घ्यायचं, वेळेत तेवढं काम करून घ्यायचं आणि शांत राहायचं, असं माझं म्हणणं आहे. आणि आता बऱ्यापैकी सवय झाली आपल्या शेतकऱ्यांना त्याची.
हो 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 सर, हो सर, हो सर. सर अजून एक प्रश्न होता की काही झाड लहान मोठं आहे तर थोडं लेवलला करण्यासाठी त्याला 19-19 ड्रिचिंग केलं तर चालेल?
नका करू ड्रेंचिंग वगैरे आता उन्हाळ्यामध्ये तर बिलकुल करू नका. आता मस्तपैकी त्याला पाणी द्या आणि असलेले जे न्यूट्रिएंट आहे ना त्याला ते घेऊ द्या. Avena Nutrimix चालू राहू द्या.
हो हो.
विनाकारण वॉटर सोल्युबल देऊन जास्त त्याला उडू म्हणजे आपलं वारं आलं तर फांद्या मोडतात वगैरे पहा, अशी सकुलन्सी त्याच्यामध्ये आणू नका.
हो.
हार्ड बनवा झाड, हार्ड बनवा,
एक झाड मोडलंच माझ्याकडनं पाहायला आलेलं होतं त्याच्यामुळे म्हणून तो.
हार्ड बनवा झाड.
चालेल सर, thank you sir माझ्या प्रश्नाचे उत्तर.
ठीक आहे, ठीक आहे. ट्रेनिंग केल्यानंतर काय वाटलं तुम्हाला नेमकं?
खूप सुंदर सर. ट्रेनिंग केल्यानंतर सर सांगायची एक गोष्ट म्हणजे की शिकायला खूप मिळालं की डाळिंब कशा पद्धतीने काढणं हे किती सोपं झालेलं आहे, हे फक्त ट्रेनिंगमुळे कळू शकतं सर. आणि सर याच्यानंतर काय जे आपण उदाहरणार्थ एक डॉक्टर लावतात ना सर, ते येतात, मी ते बघितलं होतं ते डॉक्टरांचं पण, म्हणजे याच्यापूर्वी माझा बाग नव्हता, मी आता जस्ट लावला, पण माझ्या आजूबाजूला बाग होता की डॉक्टर येतात तेच ट्रॅजेडी, फक्त काय करतात सर, फवारे बदलून बदलून फक्त हा माग द्यायचा, हा पहिल्या वेळेस स्वस्त द्यायचं बस, फक्त ते शेतकऱ्यांच्या काही लक्षात येत नाही सर काही गोष्टी.
हा,
शेतकरी वाट
बरोबर आहे ना. स्वतः स्वतः शिकलं पाहिजे.
काही हो, स्वतः शिकलं पाहिजे सर, बस बाकी काही नाही. पण तुमच्याकडनं खूप खूप शिकायला मिळतंय सर, त्याबद्दल खूप आभारी आहे मी त्याबद्दल. असं इतकं ज्ञान तर कोणीच देऊ शकत नाही सर, कोणीही देत नाही.
Thank you.
इव्हन पैसे देऊन पण कोणी द्यायला तयार नाही. हे येतात, सांगतात, आपण येण्यासारखे उठतो, फवारे मारतो, ट्रॅजेडी करत नाही, चाललंय. एवढं तुम्ही डिटेलमध्ये कोणी सांगायला तयार नाही. प्लांटेशन कसं केलं पाहिजे, बेडवर केलं पाहिजे का खाली खड्ड्यांनी केलं पाहिजे, हे कोणी सांगायला तयार नाही सर आज.
बरोबर आहे, बरोबर आहे.
शिकायला खूप मिळालं सर तुमच्याकडनं, त्याबद्दल खूप खूप आभारी मी तुमचा.
Thank you, thank you, thank you Dinesh भाऊ, thank you so much.
चालेल.
आणि नरेंद्र भाऊला माझा नमस्कार सांगा भेटल्यानंतर.
हो, 100% सर, रोज संध्याकाळी भेटतो आम्ही, सांगतो त्यांना तसं.
Yes, thank you, thank you, thank you so much.